नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. रामकृष्ण हरी माऊली. शब्दवारीच्या आजच्या आपल्या 10व्या भागात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजकाल आपण नेहमी एक वाक्य ऐकतो, मला वेळच नाही. या भौतिकाच्या ऐहिकाच्या पसाऱ्यात आपण एवढे गुंतलो आहोत ना की त्याही पलीकडे भक्तीचा, अध्यात्माचा एक सुखकर आणि शांत मार्ग आहे हे जवळजवळ विसरत चाललो आहोत आपण. म्हणून तर आपल्या संस्कृतीत आपल्याला सणवार आणि चालीरीती घालून दिल्या असाव्यात. निदान काही क्षण तरी त्या परमात्म्याकडे, स्वतःतल्या तेजाकडे सगळं काही विसरून बघावं आणि एका मानसिक शांततेचा स्वानंदी अनुभव घ्यावा. आपल्या संस्कृतीनं आपल्याला किती वेगवेगळ्या मार्गांनी भक्तीची, उपासनेची साधनं दिली. नवविधा भक्तीची महती तर सांगितलीच, पण त्याचबरोबर नामसाधनेचंही पुण्य महत्त्व थोर सांगितलंय. नसेल जमणार तुम्हाला धकाधकीच्या जीवनात आपल्या आध्यात्मिक साहित्याचा व्यासंग करणं, भक्तीच्या विविध मार्गांनी भगवंताला तोषवणं. नसेलही कळत काही विधी उपचार, काही पूजापाठ, पण फुकाचं ते हरिनाम, ते हरिनाम तर ओठावर येऊच शकतं ना. विनासायास अंतःकरणातल्या सगळ्या भक्ती, प्रेम आणि ओलाव्यानिशी त्या भगवंताला हाक मारली, त्याला आळवलं की तो परमात्माही प्रसन्न होतो. आपल्या भक्ताच्या प्रेमासाठी धावून जातो. त्याच्या घरी कोणत्या ना कोणत्या रूपानं वास करून राहतो. उगा का विठ्ठल श्रीखंड्या बनून एकनाथांच्या घरी राहिला? उगा का त्यानं जळणीची दळण कांडण्यात मदत केली? या सगळ्या मागे होतं या संत महंतांचं निस्वार्थ प्रेम. त्यांच्या ओठी मनी सतत धावा चालू असलेलं ते हरिनाम. याच हरिनामाचं महत्त्व सांगताना संत चोखामेळा म्हणतात, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, वेदांचे वचन न कळे आम्हा. आगमाची आठी निगमाचा भेद, आगमाची आठी निगमाचा भेद, शास्त्रांचा संवाद न कळे आम्हा. योग याग तप अष्टांग साधन, योग याग तप अष्टांग साधन, न कळेची दान व्रत तप. चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, गाईन केशवा नाम तुझे, गाईन केशवा नाम तुझे. चला, त्या हरिनामाचा जागर करत आजच्या शब्दवारीचा आपण शेवट करूया आणि भेटूया उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.